आपली तयारी चालू आहे कुठेतरी जाण्याची. तर तुम्ही इंस्टाग्रामवर बघितलेच असणार की आपल्या सियाला अवॉर्ड भेटणार आहे आणि ॲज अ स्पेशल गेस्ट म्हणून पण तिला इन्व्हाइट केलं गेलं आहे. तर ही त्याचीच तयारी चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे, सियासोबत म्हटल्यावर मला खूप सारं सामान घ्यावं लागते सोबत आणि खूप वेळ जाणार असल्यामुळे ही तयारी. तर तुम्ही खूप मज्जा येणार आहे आणि आज तुम्हाला आज काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. तर तुम्ही सगळं सियाचं, तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा स्टार्टपासून तर शेवटपर्यंत प्लीज व्हिडिओ बघा. तर तुम्हाला आज कळेल, आज खरंच नवीनच तुम्हाला बघायला भेटणार आहे आम्हालाही. चला तर आता आम्ही रेडी झालो आहे आणि आम्ही लागलेलो आहे आपल्या रस्त्याला. तर आपल्यासोबत एक फ्रेंड पण आहे माझी, तिला पण आता आपण पिकअप करणार आहोत. ठीक आहे, मग तुम्हाला तिच्यासोबत एक भेट घालून देईल. तर मी एक सिंपल लुक केलाय आज, simple but sweet and standard. Siya ready व्हायची बाकी आहे, तिला तिथे गेल्यावर रेडी करायची. तर आता आपण आलो आहे अर्ध्या रस्त्यामध्ये आणि मी तुम्हाला सांगितलं होतं आपण कोणाला तरी पिकअप करणार आहोत, तर ते आहेत या प्रियंका. तर हे आपल्या फ्रेंड्स पण आहेत आणि ते आज आपल्या सोबत येणार आहेत. आणि यांचं सलून आहे हाऊस ऑफ ग्लॅमर आणि ते आहे केसनंदमध्ये आणि यांची अकॅडमी पण आहे, मेकअप आर्टिस्ट पण आहे. तुम्हाला जर काही करायचं असेल तर हवं तर मी यांची ID पण मेन्शन करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आपली सिया नेहमीप्रमाणे झोपलेली आहे बघा. बाहेर पाऊस पण चालू आहे, बऱ्याच दिवसानंतर आज पाऊस पडलाय, आता थांबलाय. चला तर आता आपण नेमकं पोहोचलो आहे आपल्या एल्प्रो मॉल मध्ये. इकडे आहे पार्किंग आणि आता आपण एंटर होणार आहोत आतमध्ये.
ही सियाची मेकअप रूम आहे. सियाचा मेकअप चालू आहे इथे. मॅडमचा मेकअप चालू आहे. <laughs> फायनली आमची भेट झाली आणि याला लेट होते <laughs> पण तरी ठीक आहे. आणि आजच्या शोचे हेच होस्ट आहेत, तर म्हणजे लक म्हणजे कोइन्सिडेन्स आहे हा एकदम असा की आम्ही आलो आणि आपण इथं भेटलाय.
येस, सिया सिया माझी खूप फेवरेट आहे आणि तिने माझ्या बर्थडेला पण विश केलं होतं, सो मला ते खूप वेगळं होतं.
सिया.
आणि आज मी तिचाच शो होस्ट करतोय आणि तो तिचा पहिला शो आहे आणि
खूप सुंदर असं मनोरंजन झालेलं आहे. वनिता परदेशी यांना विनंती आहे, कोरिओग्राफर वनिता.
MB Ashtekar jewellers हे ऍप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअर वरून लगेचच डाउनलोड करायचं आहे. जोडी नंबर 1 आणि त्यामधीलच प्रतीक्षा मॅम आणि तपस्या मॅम या अपेक्षा मॅम आपल्या सोबत आज जजेस म्हणून लाभलेले आले आहेत. आपल्याला सांगायला खूप आनंद होतोय की आपल्यामध्ये अनेक मान्यवर आलेलेच आहेत, पण याच्यामध्ये आणखीन एक विशेष मान्यवरांचं आपल्या इथे आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या गुरुवर्य सौ मोनालीताई विधाते आणि तसेच श्री कृष्णा दादा विधाते यांचं आगमन झालेलं आहे. तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहिला या निमित्ताने रॉयल आणि मीरा या Dance अकॅडमीतर्फे मी आरजे प्रशांत मनपूर्वक असे स्वागत करतोय. लवकर स्टेजवरती यायचं आहे. Priyanka Meshram, makeup artist and model, API ma'am Swapna Waghmare, तसेच प्रदीप सर. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे sponsor Shobha shopping, Pradeep sir.
जिनके जल प्रवाह मात गंग का गले जिनके
सर्वत्र यांची चर्चा आहे.
तर आपला प्रोग्राम पण चालूच आहे आणि मला काही स्पेशल गेस्ट पण भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यांची ID आणि यांचं नाव मी तुम्हाला मेन्शन करून देईल खाली.
काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का।
आपण आता थोड्याशा काही सत्कारांकडे वळणार आहोत. तर मला एकदा सांगायला आवडेल, आपल्या सर्वांच्या लाडक्या गुरुवर्य मोनालीताई विधाते आणि कृष्णा विधाते सर यांना कृपया विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. गुरुवर्य मोनालीताई विधाते आपल्यामध्ये आज वेळात वेळ काढून उपस्थित झालेले आहेत. ओके, अभिनेता देव झुमरे सर यांचं देखील आपल्या इथे खूप खूप स्वागत आहे. सर, तुम्ही आवर्जून वेळात वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थित राहिला.
जस्ट 15 नोव्हेंबरला आमचा नवीन चित्रपट रिलीज होतोय Panipuri नावाचा, तर सर्वांनी सिनेमागृहामध्ये जाऊन नक्की पाहावा अशी मी विनंती करेल.
सगळेच मला नेहमीच विचारतात की तुझ्या चमकत्या चेहऱ्याचं रहस्य काय आहे, तर ते आहे वासूचे फेशियल ब्युटी ऑइल कुमकुमादी तेलम. तर हे अप्लाय करण्यापूर्वी चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून व पुसून घ्या. नंतर या ऑइलचे 2-3 ड्रॉप चेहऱ्यावर जेंटली टाका आणि नंतर चेहऱ्याला अँटी क्लॉकवाईज छान मसाज करून घ्या आणि रात्री झोपी जा. तुम्हाला याचा अगदी छान रिझल्ट हवा असेल तर याला 3 महिने कंटिन्युअसली वापरा आणि माझा हा कोड वापरून 10% सूट मिळवा. चला तर पटकन ऑर्डर करा.
सिया दांदडे हिला विनंती आहे की आपलं बक्षीस घ्यायचं आहे. हा, Instagram वरती ती आपल्याला बघायला मिळते. अनेक वेगवेगळे कंटेंट ती नेहमी करत असते आणि तिच्या संपूर्ण फॅमिलीचा याच्यामध्ये तिला खूप सारं प्रोत्साहन आहे. यामुळे ती इतक्या लहान वयात अगदी सुंदर कॉन्टेंट करते. आजीबाई बनते, सासू बनते, सुनबाई बनते आणि सगळेच रोल ती एकटीच करते. Thank you so much. इतक्या लहान वयात इतके सुंदर अवॉर्ड मिळवले, कॉंग्रॅच्युलेशन. मी कृपया स्टेजवरती यायचं आहे.
तर ह्या ताई आहेत आणि ही नाव काय? आभ्या. तर मला ही बराच वेळच विचारत होती की तू शीतल ताईला विचारते का, तर हो शीतल, मी तुला ओळखते, अजून पण तुम्हाला लक्षात आहे आणि ह्या तुमच्या शेजारी राहतात. तर आता हा व्हिडिओ तू बघ, मी तुझ्यासाठी क्लिप बनवली आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी ते सियाबद्दल विचारत आहेत, सियाचे व्हिडिओ वगैरे बघत आहेत ते.
तर सियाबद्दल सगळी माहिती घेत आहेत ते, त्यांना सिया खूपच आवडली. ऍक्च्युली सिया सर्वांनाच आवडली माहिती आहे, आणि ती लक्षवेधी आहे, तुम्हाला तर माहितच आहे सिया आपली. तर ती बेटा हे आहेत आपले तुला फिरवीन मी गाडीवर. ते सॉन्ग तुम्ही बघितलंच असणार सगळ्यांनी. तर हे त्या सॉन्गचे ऍक्टर आहेत आणि यांचा आता Panipuri मूवी येतोय, तुम्ही सांगा टायटल.
येस, नमस्कार. माझं नाव देव जुमरे. मी 28 अल्बम सॉन्ग केलेले आहेत. माझे 2 चित्रपट, 3 सिरियलही झालेले आहेत. आत्ता जस्ट एक 15 नोव्हेंबरला माझा Panipuri नावाचा चित्रपट रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. खूप छान स्टार कास्ट आहे त्यात. मकरंद देशपांडे आहेत, भारत गणेशपुरे आहेत, सायली संजीव आहे आणि हास्य जत्राची भरपूर टीम, सेलिब्रिटीज तुम्हाला त्या चित्रपटात पाहायला मिळेल. Panipuri सारखाच चित्रपट, त्याची कथाही तशीच आहे, थोडीशी तिखट, थोडीशी आंबट, थोडीशी गोड आणि फॅमिलीवरती पूर्ण तो चित्रपट आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की थिएटरमध्ये जाऊन तो चित्रपट 15 नोव्हेंबरला पाहावा ही विनंती. आणि मला यांनी 2 शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व त्यांच्या चॅनलसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you so much.
देणार देणार, तू तिथं उभी राहिली की देणार. ओके,
तर ही ट्रॉफी आहे, इथे सियाचं नाव आहे आणि यावर पण सियाचं नाव आहे. हे भेटलं सियाला. सिया भेटली ती आता.
ह्यांचं क्रेडिट जात आहे <laughs> प्रियंका मेश्राम मॅमना. त्यांनी खूप प्रयत्न केले सियाला इथपर्यंत आणण्यासाठी. तर खरंच thank you so much.
Monkey
एक फोटो, एक फोटो. हे बघ माझ्याकडे चॉकलेट आहे सिया, हे बघ चॉकलेट, चॉकलेट.
सिया बघ, असं दाखवते मला, नाव दिसू दे असं वर कर, स्माईल.
हा, तिथे थोडीशी इरिटेट झाली आता.
आहे आहे तुझ्याकडे, देते मी ते.
तर तुम्ही आजचा प्रोग्रामचा व्हिडिओ बघितलाच आहे, कसा वाटला, कसा आणि काय. आणि आम्ही रस्त्याने ना, सिया खूप थकली होती, मी पण खूप थकलेले होते आणि आमच्यासोबत ज्या प्रियंकाजी होत्या त्या पण खूप थकल्या होत्या ॲक्च्युली. आणि त्यामुळे ना रस्त्याने मला ब्लॉग घेता नाही आला, कारण आपण त्या ठिकाणी येऊन आलो तर तिथली चर्चा वगैरे तर, आणि माझी बॅटरी पण थोडी डाऊन झाली होती. सो तर आम्ही घरी पोहोचलो आहे. आता रात्रीचे वाजलेलं आहे 1 आणि आम्ही पोहोचलो आहे 12:30 वाजता घरी. येस. तर तिथल्या पण बऱ्याच अशा गोष्टी ज्या शूट करताना आल्या, जसं की सियासोबत बरेच जण सेल्फी काढत होते, खूप जणांनी सेल्फी काढल्या सियासोबत, बरेच जण तिची ID बघत होते, जे की ही मुलगी कशी व्हिडिओ बनवते काय, तर सगळे ज्यांना माहीत नाही त्यांनी पण बरेच जणांनी तिची व्हिडिओ बघितले तिथे. आणि तिथलं साऊंड सिस्टम खराब असल्यामुळे तिथं बॅकग्राऊंडला व्हिडिओ प्ले नाही करता आला. सो तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर आपण भेटूया परत अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.